आता आम्ही जातो.
जाणार येत आहे.
हो.
तुम्ही कोण जाणार आहेत काय हो?
झाले होय ते.
अरे येतं.
प्रसाद येतोच ना ते.
ए, तुमची ड्युटी चालू झाली?
ह्या चालू म्हणजे आम्ही चालू.
चालू.
ए, काय इसवण घेतलं की सकाळी?
कोण रे? इसवण मी आणलेलं आहे, घेतलेलं आहे ना इकूच नाही.
कसं होतो?
हा, इसवण आठशे रुपये किलो.
पाचशे पर्यंत असलो की माका सांगा, दोन चार दोन चार किलो घेऊन जमाला काय?
हा होय.
मध्ये एकदा आईलो साडेतीनशे रुपये इसवण मागे.
खूप गावलेलो काय येतं.
खूप गावलो काय कमी जातलो.
मध्ये एकदा आईलो मध्ये म्हणजे पा- जास्त समुद्र श्रावणातच वाटतं. माझं श्रावण नव्हतं पण नंतर कळला माका. हलवो दादा दोनशे रुपये किलो.
बारको बारको
हलवो हलवो. हा आता
काय घेतलं आज? काय घेतलं?
मोठी सुद्धा एक ऑटो घेतले सातशे रुपये. चार आदमी विशाल दिले माका आणि मग आंगडे घेतले आणि कोलमी घेतले सयाजी. सयाजी चांगला ना संध्याकाळी दोन
ते का खाली बसव, ते का खाली बसव.
नंबर एकदा गेलो की मागे
म्हणजे माका वाटतं जॅकेटची आपल्या तशी गरज नाही असं वाटतं.
आता समजा आपण चार जण चार जणांमध्ये काय माणूस
सध्या तो माझ्या मते तो येऊचो ना असं अंदाज हा.
बराबर थांबा काय संध्याकाळ आता नाही नंबर सुट्टी कोणची बाबा सुट्टी आहे नंतर काय ना
पॅरासेलिंग पण सुरू झालेला आहे बघा.
मायच्या साडेपाच तर मी रिपिंग विशालच्या खात होते खर होते खरी दुपारीच गेलो रिटर्न तो.
आणि तेवढा वेळ तुला
फेरी मारू
बाबा दुपारी रिटर्न तो
लोटले नाही सकाळी.
हा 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 चार पाच ओडी ढकललेली, पाच ओडी सगळे झाले आता.
मी इलय सकाळी साडेसाताक ना, तेव्हा याक लोटीत होते जोगियांचा, जोगियांचा लोटीत होते.
या पाच तुका बाबा मग ह्यात का
यात होय काय नारळ.
मग तो राऊंड मारतो आता.
तुका घेतलंय मी.
तुमचं कामावर अजून आठ माणसं आहेत तरी तुमची बाकीची माणसं खंय सहा.
आम्हीच आधी आम्ही पाय ठेवल्याशिवाय चालू नाही जाऊचा माहित ना.
नाही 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 आठ माणसं नाही तर कामा बंद करतो तुमच्या.
खयची आठ माणसा?
आठ माणसं डिक्लेअर केले सिंधुदुर्ग किल्ल्यात. आता सर्व लिस्ट येत आमच्याकडे, समजला काय? तुमचे आठ माणसं काम करणारे रेग्युलर.
बरा नाही, बंद करून ठेव, टेन्शन आमका काही एक नाही, आमका बरं वाटत हो काय.
<laughs> आम्ही येऊन बसायचे.
काय बसाक पण देवतो नाही
<laughs>
तुमच्या काय सामान विमान त्याचा चेक करा बांधलेला
संध्याकाळी किती वाजता
ह्या बोटीचो आज श्री गणेश असा.
थोडा पॅसेंजर पाच वाजेपर्यंत येऊच असतात.
ते पण अंदाज काल किती?
आजचो पहिलो दिवस हा ह्या होड्याचो.
हा, काल होता सहा वाजेपर्यंत,
कालपासून किल्ला सर्व्हिस सुरू झालेली हा.
काल गेली दहा बारा होडी गेली, दोन एकशे लोक गेली.
तू कधी घरात गेलं?
मी साडेपाच लाख गेलोय, साडेपाच सहा. विशालच्या थंय गेले, विशालच्या मातातून गेले, चार पाच थंय होते ना.
सगळे गेलं.
सी सी ची माणसं होती.
सरन्यावले सांगतो पापलेटवाले
मला एक्स्ट्रा आहे पॅकेज मध्ये. हा, बोट कालपासून चालू झाले आहेत, पण ह्या बोटीची पहिली फेरी. चार होडी उतरले.
बरा नाही, नुसती शेडले होतो जाईल.
हो.
काल चान्स सोडले
किती मारलं काल? काय केलं? किती मारलं काल?
काय गाईड दोनच मारले, स्वस्तामध्ये मारले.
तू
नाही, मी एक चांगले नाही माझ्या दोनच चांगले.
तू आज पहिला दिवस शाळेत हो?
तुझो पण शाळेचो पहिलो दिवस, तुझो पण शाळेचो पहिलो दिवस,
किती गाईड मारले? दोन बोलले की नाही, ह्यो सांगता एक सांगले.
पण आजच
चेक कर जरा, कान चेक कर.
ह्यांचो असतलो दु- दुसरो दिवस. हे एक तारीख पासून येतात, बातमी गावली. पप्पा एक तारीख पासून येतो, माका बातमी गावली.
मी तर मेला पावसाळ्यावर किल्ल्यात जातो, पावसाळ्यात पण मी गाईड मारले बोल.
साडे तीनशेच बघा. आता काय झालं माहिती?
दोन चार दुपारी
दहा नऊ वाजता, दहा वाजता परवाच्या दिवशी तीनशे दिले, सातशे दिले.
सकाळी दिलं ना आणि दुपारी उद्या उद्या सकाळी.
तिकीट वाढवलेच नाही.
आणि मग आपल्याकडे सकाळपासून मारून होते. किती वाजता? नऊ वाजता मारून दहा वाजता.
कदमगड
का देऊन गेलो तीनशे रुपये देऊन
घे मंडळात.
आता जे तिथं नाव भरपूर गाव
बॉक्स बघायला
दोन
बिल्डिंग असं काही इतकं येईल ना
इतकं नाही.
काढल्यामुळे फरक पडतो तो.
लाईव्ह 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 स्ट्रीमिंग.
तांबोशे कसले काढले मी हो? आम्हाला काय रे, अरे तांबोशे कसले काढलं मधी गणपती गणपती ए गणपती गेले ना सातव्या सातव्या दिवशी, सातव्या आणि सहाव्या दिवशी तांबोशे काढले दोन दिवस, चार चार दोन दोन किलोचे, दोन अडीच किलो, दोन अडीच किलोचे.
तुझी गोष्टच निराळी रे. तू डॉन रे किल्ल्यातलो.
जाऊन दे, जाऊन दे.
घरी टाकलं काय मासे गावाक होयो.
लाईट चेंज होती बाई.
पाणी कमी आता
बाबू हयसून जाते.
आता सध्या
सांगितलं का ऑर्डर त्यांना?
तर शेवटी राहूलाच नाही त्यांचा लाईटीचा.
कधी घालतात शेवटच्या महिन्यात घेतात करू. आता लवकर येते का?
काय
प्रत्येक म्हणजे.
कोकण गावले बारा
हयतेर खूपच धरतात.
काका बारा किलो
वरचा म्हणजे कसं येत होता ह्याचा ना पाणी थोडे बांधकाम नंतर केला म्हणा.
हो, त्याच्यामुळे अकडे कोण आहे ते.
एक लेवल असा धरला ना आणि तो वाघ पण खराब दिसता.
हम्म.
पुरं घेतो. जरा इथे लक्ष द्या सर्वांनी. साडे अकराला बोट रिटर्न जाणार आहे आपली. साडे अकरा वाजता यायचं सर्वांनी. साडे दहा वाजले. आणि जॅकेट काढून परत इथेच ठेवायचे आहेत एका साईडला. थांबा साव का खाली बसा.
जरा थांबा, जरा थांबा, खाली बसा, खाली बसा.
अरे खाली बसा, ड्रायव्हर.
मागच्यांना दिसायला पाहिजे.
हो खालती बसा, हो भाऊ खालती बसा. टाक वरती लांबच टाक. ते जात ना टाकतो पकडून बघ.
मेलो. दरवाजा लावतील ना तेव्हा तो
हो,
तुला माहिती आहे, ब्लिचिंग पावडर आणून मी टाकतो. समजला काय? गणपती ब्लिचिंग पावडर आणतोय एक गोणी ग्रामपंचायत टाकून.
आता ह्यांका पर्यटकांका फिरण्यासाठी एक तास दिलेलो हा त्यांच्यानी. ह्या महालक्ष्मी एकोणसाठ एकोणसत्तर एकोणसत्तर नंबरचो आज पहिलो दिवस हा.
हो, बोट नंबर एकोणसत्तर आहे आपले.
एक तासानंतर हे परत बोट मालवणाक जातात.
एकोणसत्तर बोट नंबर आहे आपली, एकोणसत्तर. साडे अकराला
हे आमचे दीपक फाटक, किल्ला रहिवासी. हे आमचे बुवा रोहित आडकर.
बोट नंबर एकोणसत्तर हा, साडे अकरा.
लाईव्ह अरे लाईव्ह हा, दिसतली डायरेक्ट चॅनलवर.
व्हिडिओ द्या आमका.
हॅशटॅग मालवणी दुनिया युट्यूब चॅनल.
आमके हयच घालतो.
आता आम्ही सिंधुदुर्ग किल्ल्यावर इलो. सर्वात मोठो जलदुर्ग अठ्ठेचाळीस एकरामध्ये समाविष्ट झालेलो, सामावून घेतलेला आहे. कुर्टे बेटावर तो छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेलो सिंधुदुर्ग, सगळ्यात मोठो जलदुर्ग. जेवढे पण जलदुर्ग बांधलेले आहेत किंवा असत त्याच्यापैकी हो सगळ्यात मोठो जलदुर्ग. भारतीय पुरातत्व विभागाने शिलालेख लावलेले आहे माहितीसाठी. चला उतरू जाऊ. मधुसूदन फाटक गाईड करतात बघा पर्यटकांना.
पूर्ण अठ्ठेचाळीस कोणतं नाव त्या बेटावर शिवना सोळाशे चौसष्ट मध्ये किल्ला बांधला.
महाप्रवेशद्वार,
संपूर्ण एरिया साडेतीन किलोमीटर आहे. त्याला बावन्न बुरुज आहे. किल्ला बांधायला तीन वर्ष किल्ल्याच्या बांधकामासाठी शिसो, गुळ, चुना असा वापर केलेला आहे.
श्री दक्षिणमुखी मारुती मंदिर.
त्या किल्ल्या खर्च आला एक कोटी सुवर्ण किल्ला खर्च आला. पाच हजार मावळे, तीन हजार मजूर मजूर असे नेमले.
माझा फोटो नको.
तीन ते सगळे नाही आमच्या एका पुढचे आहेत, आम्ही सर्वांचे सांगतो.
वरचा जो आहे तो नगारखाना आहे आणि आपण ज्यातून आतमध्ये आलो तो महाप्रवेशद्वार.
मला पाचशे येतं, बाकी तुमच्या तुम्हाला
हे दीपक फाटक हा.
किती वेळा माहिती आहे.
हे देऊळ तुकाराम यसबा आयरेकर शके श्री यांनी बांधिले सन अठराशे तेरा. आता दिसता मंदिर थंय छत्रपती शिवाजी महाराजांचो उजव्या हाताचो ठसो हा आणि जरासा खाली उतरल्यार छत्रपती शिवाजी महाराजांचो डाव्या पायाचं पाऊल खूण.
आणि आमची तुम्हाला फिरून घेऊन या.
बघायला आलो जाणार काय?
ते मला टेन्शन.
वायरी भूतनाथ समुद्र किनारा किल्ल्याचे भूमिपूजन झालेली मोर्याच्या धोंड्याकडे, म्हणून हे ग्रामपंचायतीत लागतं.
नको आता डोक्यात घालतो मला दुपारी आणून घाल. गावलो मेल्या मध्ये त्या कुत्र्या
तो गायब गिरीले तो गायब झाला.
हजार रुपये खर्च
<coughs>
तो येता हाताला हे हुशार झालो.
ह्यानी मारलेल्यान काय ग्रास कटर
काढलेला ना एका नारळी पौर्णिमेला कसल्यामध्ये नाही गोकुळाष्टमी ते आठ दिवस हयत ठेवलेलं, पण परत येईल आहे त्यावर.
इल्लो ना तो पंधरा दिवस. हा येतालाच रे, मुळासून काढल्याशिवाय काय घ्या ना.
काही
तुमची मशीन आहे की नाही?
आमची मशीन आधी फोन झाली चालू करू शकतो.
चालू केलं तर माझं एक काम करायचं, माझं तो हे ठेव ना सामान, थंयसून तो संडास केला ना थंयपर्यंत मारून दे वर. थंयसून त्या डुरक्यापर्यंत जर समजा मोटर चालू झाली झाली तर मोटर चालू असेल तर मग काय करत नाही.
कधी चालू करून दिलं तेव्हा चालू केलं नाही.
चालू तर मी अंगात गेलो येत नाही, त्या दिवशी गेलो ते कलर काढत तीनदा दिवस
मी सगळ्यांका केलंय त्या दिवशी, दरवेशाक केलंय, नंतर चंदुआका केलंय. सांगल्यान काय
ढकलला.
ए पहिलो फोन कोणा करायचा माहिती आहे?
दहा तारीख नंतर.
तसा नाही, नऊ तारखेत मीटिंग झाली ना
चंदूक करायचा. चंदूचा पहिला ओढा येतो
हा
त्याच्यानंतर
खाली काय रे.
हा मी सात का आठ तारखेक केलंय, तर काय सांगलं दहा तारीख नंतर
सुरुवात. मीटिंग होती मग बातमी माहिती होती मीटिंग.
हा पण चंदू होतो ना त्याच्यावरती.
चालू होता.
दहा तारखेनंतरच, नऊ तारखेपर्यंत देऊचेच नाही.
चंदू अजून भेटलो ना चोपड्यान काढू
हो
तुका सांगलेलं का?
ना तेल टाकू
मग काल माका समजला आणि मग दरवेशाने
दहा मिनिट
युट्यूबवर लाईव्ह केलं तो,
फोन केला. हा हो
लाईव्ह होतो तो
तुमच्या येऊन गेला काय
युट्यूब चॅनल आहे तुझा.
हो, हॅशटॅग मालवणी तुम्ही.
काय फोन
नमस्कार, सादिक शेख हा किल्ला रहिवासी. यांचं पण युट्यूब चॅनल आहे. युट्यूब चॅनलचं नाव काय तुमच्या? सादिक एम लॉग, सबस्क्राईब करा. ह्या काय लाईव्ह होय मी, मग माझा चालूच असता. <coughs> छत्रपती शिवाजी महाराजांचा जगातला पहिला मंदिर, छत्रपती शिवाजी महाराजांचे दुसरे पुत्र छत्रपती राजाराम महाराजांनी बांधलेला.
समजलं काय?
ज्येष्ठ गाईड
घरगुती
होता किल्लो बंद राहतो.
शंभरच दिला पहिले.
शिवराजेश्वर मंदिर, हा नगरखाना, शाळा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर. जिमल्या जिमल्या.